राजगुरू फाउंडेशनच्या वतीने आज भारतीय संविधान गौरव दिनानिमित्त भारतीय संविधान सम्यक ज्ञान वृद्धी स्पर्धा घेण्यात आली. या कार्यक्रमामध्ये या राजगुरू फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत सन्माननीय बडोले सर यांच्या धर्मपत्नी सुद्धा या कार्यक्रमामध्ये आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की हा राजगुरू फाउंडेशनच्या माध्यमाने आज सम्यक ज्ञान वृद्धी स्पर्धा ही जी घेण्यात आली, या मागचा त्यांचा उद्दिष्ट काय आहेत, याबद्दल आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, जनता टाइम जटा टीव्ही चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
Madam, आपल्या मनामध्ये ही कल्पना कशी काय आली की आज संविधान दिनानिमित्त आपण विद्यार्थ्यांना एकत्र करून त्यांना संविधानाविषयी स्पर्धा परीक्षा घ्यावी, ही जी संकल्पना आहे, हे ह्या बडोले परिवारामध्ये कशी काय आली?
आज 4 वर्ष झाले आम्ही संविधानाचा कार्यक्रम घेतो आहोत. सर्वप्रथम संविधान हे वाचल्या जात नाही, संविधानाविषयी माहितीच नसते. पण आम्ही असं ठरवलं की जो नवीन पिढी आहे त्यांनी संविधान वाचावं आणि संविधान असं कोणीच वाचत नाही, ते घरी पडून जरी असलं तरी पण वाचण्यात येत नाही. तर जर परीक्षा जर आपण घेतली आणि त्याच्यामध्ये जर आपण बक्षीस दिले तर त्या दृष्टीने कसं मुलं वाचतात आणि वाचल्यामुळे त्यांना संविधानामध्ये काय लिहिलेलं आहे, किती कलमं आहेत, बाबासाहेबांनी संविधानामध्ये कोणते अधिकार दिलेले आहेत, हे त्या संविधानामुळे सर्व मुलींना मुलांना समजून येईल. आणि आज समाजामध्ये असं म्हटलं जातं की बाबासाहेब आंबेडकरांनी हे फक्त SC, ST, OBCसाठी केलेलंच आहे आणि बाकी लोकांसाठी काहीच केलेलं नाही असं म्हटलं जातं. पण संविधान वाचल्यानंतर प्रत्येकाला कळून येईल की संविधानामध्ये बाबासाहेबांनी सर्व धर्म, जात, प्रांत, सर्व वेगवेगळ्या लोकांसाठी, प्रत्येक लोकांसाठी काही ना काही करून ठेवलेलं आहे, ज्याच्यामुळे आज आपण मोफत जे शिक्षण आहे ते सुद्धा घेऊ शकतो. संविधानानेच आपल्याला स्त्री शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे. आणि आज आपण जे मोठ्या मोठ्या पदावर स्त्रियांना बघतो ते सुद्धा अधिकार आपल्याला संविधानामुळेच मिळालेले आहेत. आणि हे अधिकार, त्यांचे कर्तव्य, आपले नागरिक अधिकार आपल्याला माहिती असावे आणि आपल्या युवा पिढीला माहिती असायला पाहिजे. त्याच्यामुळेच आम्ही ही संविधानाची परीक्षा घेतो.
धन्यवाद मॅडम.
संविधानाचं खूप जास्त महत्त्व आहे, कारण मी सौ रंजना लामसुंगे, मला एवढं सांगावंसं वाटते की संविधान हे अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे.
आपला परिचय सांगा.
जीवन जगत असताना संविधानामुळेच आपण प्रत्येक ठिकाणी आपल्याला बसण्याचं, उठण्याचं सगळं स्वातंत्र्य दिलेलं आहे. मानवालाच नव्हे तर सर्व प्राणी मात्र, वनस्पती या सगळ्यांचं याच्यामध्ये समावेश आहे. प्रत्येकाचं रक्षण हे संविधानच करते. त्याच्यामुळे संविधानाचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे असं मला वाटतं.
संविधान वाचणं हे एक बेसिक नीड बनली आहे. आपल्याला माहीत पाहिजे की आपले मूलभूत अधिकार काय आहे. कोणी आपलं म्हणजे जसं आम्ही स्त्रिया आहोत.
तर आपल्याला हक्क काय काय दिले आहे संविधानाने, त्यांचं आपण वाचन केलं पाहिजे.
जुन्या काळामध्ये जेवढं पण स्त्रियांवर शोषण झालं आहे, हर एका महिलेला आज लक्षात पाहिजे की तिचे मूलभूत अधिकार काय आहे, तिच्या मुलांना काय शिकवण द्यायची आहे. आणि असं म्हणतात की एका महिलेमुळेच एका घराची शान असते. त्यांना शिकवणं, सगळं मोठं करणं, मुलांची शिकवण आणि समोरच्या पिढीचं म्हणजे
म्हणजे जी स्त्री होती, संविधानाने तिला बाहेर काढलं आणि आज ही स्त्री अंतराळ मध्ये आणि सायंटिस्ट बनत आहे. नाही, बरोबर आहे की नाही ताई? ताई, संविधानाचं तुमच्या जीवनामध्ये काय महत्व असतं? तर तुम्हाला शिक्षणामध्ये अधिकार मिळाले असते का? जर संविधान नसतं तर तुम्ही बाहेर आले असते का? तर तुम्ही संविधानाला आपल्या जीवनामध्ये कसं बघता? ताई, संविधानाला तुम्ही आपल्या जीवनामध्ये कसं?
संविधान जर नसता तर म्हणजे जशी मी एक स्त्री आहे तर मी आज ह्या जागेवर उभी नसली असती, या कार्यक्रमाला प्रेझेंट नाही राहिली असती. म्हणजे कसं, खूप साऱ्या जागी स्त्रियांना खूप सारे अधिकार आहे, जसं मॅटर्निटी लीव्ह झालं किंवा 50% प्रत्येक ठिकाणी आरक्षण आम्हाला मिळते, ते संविधानामुळे मिळते. आणि म्हणजे जे खालच्या आधीच्या काळात शूद्र, दलित ह्या लोकांना खालच्या दर्जाचं, त्याचप्रमाणे स्त्रियांना पशुप्रमाणे वागणूक जी दिली जायची, संविधानामुळे आम्हाला म्हणजे वर येण्याचं व समानतेची जी संधी आहे ती संविधानामुळे प्राप्त झाली.
म्हणजे संविधान वाचणं हे गरजेचं आहे असं आपल्याला वाटतं?
हो, खूपच गरजेचं आहे, कारण संविधान हे फक्त कोर्टा किंवा लॉयर वगैरे त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट नाही आहे. आपल्याला आपले मूलभूत हक्क, आपले कर्तव्य ह्या सगळ्या गोष्टी तिथूनच माहिती होतात.
ताई, संविधानाला तुम्ही तुमच्या जीवनात कसं बघता?
संविधान म्हणायला गेलं तर ती खूप मोठी टर्म आहे की मी मृणाल कापगते, मी PG student आहे.
आपला परिचय.
आणि संविधान म्हणायला गेलं तर खूप मोठी टर्म आहे की तिला एका शब्दात किंवा दोन शब्दात मांडता येत नाही किंवा काही शब्दातही मांडता येत नाही. पण जसं संविधानाने दिलेल्या काही हक्क आहेत, आपले मूलभूत हक्क किंवा जसे आपले फंडामेंटल राईट्स आहेत, फंडामेंटल ड्युटीज आहेत आपल्या, की आपल्याला कुठले अधिकार मिळाले आहेत, आपले कर्तव्य काय आहेत हे आपल्याला माहिती आहे. आणि जसं संविधानाने प्रत्येकाला समानतेचा हक्क दिला आहे. आताही खूप ठिकाणी आधी होतं की जे दलित लोक होते त्यांना तुच्छ लेखलं जाते, आताही लेखलं जाते, ते काही प्रमाणात कमी आहे, पण तरी आताही त्याच्यावर काम करण्याची गरज आहे. तर म्हणून माझं तरी असं म्हणणं आहे की आपण जितक्या जास्त यूथ आणि यंग पीपल आहेत त्यांना आपण संविधानाबद्दल जर माहिती दिली आणि संविधान वाचण्यासाठी त्यांना प्रेरित केलं तर त्यांना संविधानात लिहिलेल्या सगळ्या गोष्टी माहिती होतील आणि जर त्यांना संविधान कळलं तर ते त्यांच्या आजूबाजू झालेल्या सगळ्या गोष्टी बरोबर करू शकतील. आणि जे आता आपल्या देशात आता काही टक्क्यांमध्ये जे दलित लोक आहेत, ज्यांच्यावर आताही अन्याय होत आहे, त्यांचा जो अन्यायाचा रेशो आहे, जो काही पर्सेंटवर आहे, त्याला आपण शून्यावर आणू शकतो. आणि संविधानात इतकी ताकद आहे की सगळे आपला हक्क आणि आपले अधिकार हे सगळ्यांसमोर मांडू शकतात आणि सगळ्यांसमोर जाऊ शकतात, असं मला वाटतं. Thank you.
धन्यवाद. एज्युकेशन?
ग्रॅज्युएशन BCom चालू आहे.
आज जी हे राजगुरू फाउंडेशनच्या माध्यमाने इथे जी स्पर्धा परीक्षा घेण्यात आली होती, स्पेशली संविधानाचे जे कलमा असतात आणि संविधानाच्या विषयी आपण जे पेपर दिला, तर आपल्याला या परीक्षेबद्दल, या स्पर्धेबद्दल काय म्हणायचं आहे?
म्हणजे खूप चांगलं केलं यांनी, म्हणजे सगळ्यांना चांगलं वाटलं, विद्यार्थी आले.
बरं, विद्यार्थ्यांनी संविधानाचा अभ्यास करावा असं आपल्याला वाटतं?
हो, सगळ्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा संविधानाचा.
संविधानाचा अभ्यास केल्यामुळे कोणते फायदे होऊ शकतात?
संविधानाचा अभ्यास केल्यामुळे म्हणजे जास्त तर म्हणजे शिक्षणाचा फायदा होते. अजून पण खूप फायदे होतात.
आपले जे राईट्स आहेत ते आपल्याला माहित होतात?
राईट्स हो, संविधानमुळे माहीत होते.
धन्यवाद.
माझं नाव ट्विंकल वासनिक आहे.
आपलं एज्युकेशन कुठपर्यंत?
माझं 11th सायन्सला आहे मी. पण ज्या प्रकारे ते पेपर घेतला त्यातून असं वाटलं की कॉम्पिटेटिव्ह एक्झामची वगैरे थोडी बहुत तयारी होत असते आणि मोटिवेशन भेटते आणि ते ऑर्गनाईज होते, म्हणजे सहकार्य वाटते आणि एक टीमवर्कची भावना निर्माण होते. ज्याप्रमाणे संविधानात सांगितलं आहे बंधुता, त्याप्रमाणे इथे आपण सगळे उपस्थित होतो आणि टीमवर्क करतो, सहकार्य करतो. त्यातून थोडं थोडं रिअलाइज होते की आपण काहीतरी करत आहे. Thank you.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. Hands down, sit down.